नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर पाच सहा सहा नाही हो पाच सहा दिवसाच्या नंतर आज मला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर होत आहे, कारण की रक्षाबंधन गेली, सगळ्यालाच माहीत आहे. आणि रक्षाबंधन म्हटलं की सगळ्याच्याच घरी पाहुणे असतात. तसं मलाही होतं, जसं प- रक्षाबंधन होती, जसं आशूच्या बाबाला जशा की म्या पहिले व्हिडिओत सांगितलं की त्याला पाच बहिणी आहेत आणि पाच बहिणी एका दिवशी आल्या नाही, ते पाच बहिणी पाच दिवशी आल्या. त्या कारणानं मग ते पाहुणे आले, त्याला जेवणाचं करणं, बाकीच्या गोष्टी करणं, मग ते त्याच्यातच टाईम सगळा निघून गेला. म्हणजे कसं मला व्हिडिओ काढायलाही अजिबात टाईम भेटला नाही, एडिट करायला म्हणजे आता काढायलाच भेटला नाही म्हटलं तर मग एडिट करणं दूरचीच गोष्ट राहिली. पण शेवटी आज पंधरा ऑगस्ट होती, तर पंधरा ऑगस्ट असल्या कारणानं म्हटलं आज तरी व्हिडिओ टाकायचा, कोणत्याही हालतीत टाकायचा. पण पंधरा ऑगस्टलाही व्हिडिओ मला लाँग व्हिडिओ टाकता आला नाही, शॉर्ट व्हिडिओज मी अपलोड केला. तर हा लाँग व्हिडिओ थोडासा उशिरा तुमच्यासोबत शेअर होत आहे. तर पंधरा ऑगस्टचा दिवस आहे, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर इथं सकाळी सकाळी मी आशूची तयारी करून दिली होती, कारण विहारात जाऊन वंदनाही होते, वंदना घेतात विहारात जाऊन. आणि अजून जे गावात लहान शाळेचे जे फेरी तर ते रॅली आमच्या विहाराजवळ थांबते, झेंडावंदन होते आणि नंतरच समोर जाते. तिथं आशूले एवढा हरिक आला होता की विहारात नव्हतं, सगळे बाहेर थांबले थांबेल होते फेरीची वाट. आणि आशू अंदर फुलाचं टोपलं घेऊन तो असं फुलं टाकत जाय, म्हणजे बाबासाहेबाच्या म्हणा, बुद्धाच्या म्हणा. आणि इथं ग्रंथ ठेवला, म्हणजे ग्रंथाचं पठण जे होत असते तिथे त्यांनी टाकणं सुरू केलं. तर इथं फेरी आली.
या प्रियाबाईची पोरगी होय ना, त्या प्रियाबाईची
कोणाची? कोणाची?
भगत
हो माय.
नाही बाई, तिची नाही.
बरं पाठवून
काय माहित कोणाची. इकडे घे जा पिंटू, बूट इकडे घे जा.
आता जसं की फेरी गावातून निघून येते, पूर्ण गावातून फिरून येते आणि विहाराच्या समोर थांबते. दरवर्षीच थांबते, असं नाही की एकाच वर्षी थांबली असेल, दरवर्षी येऊन तिथं थांबते.
सुटूर बुटूर आले आता.
आणि तिथं आल्यानंतर तिथं राष्ट्रगीत म्हणल्या जाते.
हे अंगणवाडीची होत काय? अंगणवाडीला असे ड्रेस आले का आता
पहिलं तर विहारात जाऊन गौतम बुद्धाचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूजन केलं जाते.
अंगणवाडीले कपडे बदलले का आता?
नंतर विहाराच्या बाहेर जो झेंडा आहे त्या झेंड्याचं झेंडावंदन केला जाते. तिथं झेंडा फडकवला जाते. जे प्रमुख पाहुणे असतात गावातले, प्रमुख पाहुण्याच्या हातातून किंवा मग सरपंच जे आहेत गावातले त्याच्या हातातून झेंडावंदन होते.
मस्त भेटले हो कपडे आता यावेळेस अंगणवाडीले.
आणि झेंडावंदन झाल्यावरच ते जे रॅली आहे ते जात समोर जाते, म्हणजे त्याच्या शाळेत ते जाते. एक ते सातपर्यंत जिल्हा परिषद शाळेत जाते आणि आठ ते दहा ते दुसऱ्या विद्यालयामध्ये जातात. म्हणजे थो थोडीशी दूर आहे, गावातच आहे पण थोडीशी दूर आहे. ते इथं गावातले जे प्रमुख पाहुणे म्हणजे जे सरपंच होते त्याच्या हातातून इथं झेंडावंदन म्हणजे करण्यात आलं. विहारात आधी पूजन करण्यात आलं. ते विहारात गेले होते, तिथं पूजन केलं आणि तिथं पूजन केल्यानंतर इथं बाहेर झेंडा फडकवण्यात आला. इथं राष्ट्रगीत म्हणण्यात आलं, नारे देण्यात आले, जयघोष करण्यात आला आणि नंतर मग रॅली इथून निघून गेली. आता राष्ट्रगीत होताना मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण राष्ट्रगीत सुरू असताना कुठलीही ॲक्टिव्हिटी केली जात नाही. सावधान म्हटलं तर सावधानमध्येच उभं राहावं लागते, म्हणून मी इथं व्हिडिओ राष्ट्रगीताचा शूट केला नाही. आणि कोणी शेजारी नव्हतंही मला की त्याला आपण रिलॅक्स करून म्हणू शकतो की तू व्हिडिओ काढ बाबा एवढा राष्ट्रगीताचा, कारण राष्ट्रगीत सुरू असताना म्हणजे रिलॅक्स कोणी राहू शकत नाही. तर त्या कारणानं आता इथं रॅली निघून गेली. आता इथं आमची वंदना घेणं सुरू होतं. काही बाया आल्या होत्या, काही बाया समोर रॅलीत गेल्या होत्या, कारण त्याचे लहान लहान लेकरं रॅलीत गेले होते म्हणून. तर इथं वंदनामाली सुरू झाली. तर
संघं शरणं गच्छामि, द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता संगरी शास्त्र धरिता करी कापला हरी उरी रंग रूपा मुक्तिवंत कोणता जिन स्मृती जाळिता उजाडिला अगस्तिका मार्ग साधा राष्ट्रघटना स्मृती शोभतिया भारती बोधिसत्व बोलती श्वास साज्ञा शरण भूतासमी शरण धम्मासमी शरण संघासमी.
आता इथं वंदना सुरू झाली आणि वंदना घेतल्यानंतरच मग बाया आपापल्या कामाला जाणार होत्या, कारण आठ साडेआठ वाजले होते. बाया सगळ्या सात साडेसातपर्यंतच निघून जातात, पण आज स्वातंत्र्य दिवस होता. स्वातंत्र्य दिनाकारणानं कोणत्याच बाया कामाला गेल्या नाही, सगळ्या घरीच होत्या. पण वेळेवर ज्या आल्या त्याच्यात त्याच बाया जमा करून आम्ही वंदना घेतली. आता ज्या बायांचे लहान लहान मुलं आहेत, लहान लहान लेकरं आहेत, त्यांचे काही कार्यक्रम होते, तर मग ते समोर शाळेत त्याला बोलावण्यात आलं, कारण ते त्याच्या म्हणजे ला काय नाही का लहान लहान लेकराला त्याचे आईवडील जर दिसला तर दिसले तर मग त्याला उत्साह येते की नाही मला आई आहे, मला बाबा आहेत, मग मला हा कार्यक्रम म्हणजे स्पर्धा आहे बा, या स्पर्धेत मला भाग घ्यायचा आहे, मग मला आई बाबा पाहतील मला, या हिशोबानं मग सगळ्या काही बाया ज्या होत्या ते शाळेत समोर गेल्या होत्या. आता इथं वंदना झाली आणि इथं विहाराचं थोडंफार लुक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला म्या. इथं ग्रंथाचं पठण होते. आता मला जाणं होत नाही ग्रंथ पठण, म्हणजे ग्रंथाचं पठण करण्यासाठी मला जाणं होत नाही. आता काहून जाणं होत नाही तर ते आशूच्या कारणानं होत नाही, कारण तिथं गेली मी की तो अजिबात एका जागी थांबत नाही. खेळते, वचवच करते, हे उचलू दे ते उचलू दे, चटका लागला तर मग कसं मग ग्रंथ वाचणं चालू आहे तर ते ग्रंथात आपण काय ऐकतो ते समजून घेणं ते महत्त्वाचं आहे. मग लेकरू कल्ला हल्ला करते, वाचू देत नाही, ऐकू देत नाही, मग ते कसं मग बाकीच्याही बाया कसं म्हणतात की नाही लेकरं घरी ठेवत जा तुम्ही, म्हणजे ज्याला लेकरं असले मग त्यांना येऊ नका बा की आम्हाला ऐकायला भेटत नाही. मग त्या कारणानं मी जात नाही. मला फक्त मला सासू जातात रोज, मी आशूच्या आणि मी जात नाही. आशू एक वेळा मोठा झाला की मग त्याला घेऊन जायला मला बरं पडते.
आता तिकडून आल्यावर, वंदना घेऊन आल्यावर जसे की घरचे कामं, जसे की रोजचंच रुटीन असते, तेच आता तुमच्यासोबत समोर तुम्हाला दिसणार आहे. आता काय करणार आहे, तर एक तर सकाळी आशूचे बाबा कामाला निघून गेले होते, म्हणजे सकाळी उठल्याबरोबर पहिले त्याचा डब्बा करून दिला आणि डब्बा करून दिल्यानंतर मग ते तिथं रॅलीत आले. रॅलीत तिथं थांबले थोडा वेळ, झेंडावंदन होऊ दिलं, राष्ट्रगीतही होऊ दिलं त्यानं, झेंडावंदन राष्ट्रगीत झाला, मग ते तिकडूनच ते कामाला निघून गेले. ते गेल्यानंतर सासूबाई म्हणजे वंदना वगैरे झाली, आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग सासूबाईचा डबा बांधून दिला, तेही त्याच्याच मागं कामाला घरच्या वावरात निघून गेले. आता हे दोघंही गेले, आता राहिला होता फक्त आशू आणि आशूचे आजोबा. तर या दोघायला मी पाठवलं होतं बाहेर खेळायसाठी की तुम्ही बाहेर जा खेळायला, मी घरातला जेवढा पसारा आहे तेवढा मला आवरू द्या, कारण मी काहीच काम केलं नव्हतं. म्हणजे जे एक दीड तासात मी घराची क्लिनिंग करत असतो ते एक दीड तास मला आज बाहेर गेला, म्हणजे विहारात गेला. विहारात म्हणा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम होता तर त्याच्यात गेला एक दीड तास, नाहीतर ते एक दीड तासात मी मला घरचे कामं सगळे कवर करून घेत असतो. आता जे साडी घालून गेली होती मी ते साडी चेंज केली. पहिले आल्यावर ते सगळं पसारा आवरला, झाडून काढलं, म्हणजे साडी चेंज केली, कारण ते पांढऱ्या रंगाची होती, थोडंसं खराब होईल, कारण पाणीवरचं चालूच होतं, थोडं कमी थोडं म्हणजे येणं जाणं येणं जाणं चालूच होतं म्हणून. आणि थोड्या वेळासाठी आमची गाय आम्ही बाहेर बांधली होती, तर ती गाय अंदर म्हणजे गाय निघून गेली. तर इथं थोडं जे काम होतं ते करून घेतलं. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा.